नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बहुमत घेऊन सत्तेवर आलेल्या महाविकास आघाडीचा मंत्रिमंडळाचा विस्तार आणि शपथविधी आज संपन्न होत आहे आणि यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून आता कोणाकोणाची वर्णी लागणार याचेही आता चित्र स्पष्ट झालेले आहे. कोल्हापुरातून मुख्यत्वाने कागलचे प्रतिनिधित्व करणारे हसन मियालाल मुश्रीफ हे महाराष्ट्राचं राजकीय व्यासपीठ समजले जाणाऱ्या कागलमधून सलग सहाव्यांदा विजयी झालेले आहेत. त्यांच्या जनसंपर्क पॅटर्नची ही सर्वच राजकीय पक्षात चर्चा आणि अनुकरण करावं अशा तर्फेचा आग्रह असतो. भल्या पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि घरापासून ते सर्किट हाऊस किंवा जिथे असेल तिथं भेटणाऱ्या सर्व मतदार आणि गरजूंना थेट भेटणे आणि त्यांच्या कामाची निर्गत लावणे, त्यांच्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला थेट फोन करणे, त्यांना तात्काळ पत्र आपल्या स्वाक्षरीचं लिहून देणे आणि त्यांना एक समाधानाने त्यांच्या कामाची गती लागेल यासाठी यंत्रणा उभी करणे हे त्यांचं हातखंडा राहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीत अवघं जनजीवन ठप्प असतानाही कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला एक विधायक ओळख देण्यात आणि व्यावसायिकदृष्ट्या त्याचं एकंदरीत व्यवहार कॅश करण्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाची चुणूक दिसून आलेली आहे. बंदरे विकास, वैद्यकीय राज्यमंत्री अशी पदं त्यांनी यापूर्वी भूषवलेली आहेत आणि सत्तांतराच्या बदलामध्ये त्यांना हुलकावणी देत असलेलं कोल्हापूरचं पालकमंत्रीपदी 2.5 वर्षापासून ते त्यांनी समर्थपणे सांभाळलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याला एक वैद्यकीय क्षेत्राची वेगळी ओळख व्हावी यासाठी त्यांचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि कोल्हापूर फक्त कागल नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील गरजूंना अगदी स्वप्नवत वाटणाऱ्या अशा मुंबई, पुण्यासह बेंगलोरमधील मोठ्या तारांकित हॉस्पिटलमधून शस्त्रक्रिया करून त्यांना जीवनदान देण्यात किंवा त्यांचा पुनर्जन्म करण्यातच त्यांची एक वेगळी ओळख असल्याने श्रावणबाळ अशी ही त्यांची प्रतिमा सर्वत्र आहे. आपल्या मंत्रिपदाच्या कार्यकिर्दीत त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेंडा पार्क इथे मोठं 500 कॉटचं नवीन हॉस्पिटल, 200 कॉटचं कॅन्सरचं हॉस्पिटल, याचबरोबर वैद्यकीय महाविद्यालयाचे स्थावर उभारणी अशा विविध पैलूंनी कामाचा धडाकाच लावलेला आहे आणि ते प्रकल्पांचे कामही सुरू झालेले आहेत. आपल्या मंत्रिपदाचा मिळणाऱ्या अधिकाराचा वापर करून ते याची पूर्तता करून कोल्हापूर जिल्ह्याला एक मेडिकल हब आणि वैद्यकीय क्षेत्राचं मोठं सेंटर म्हणून नक्कीच विकसित करतील अशा सर्व कोल्हापूरकरांच्या अपेक्षा आहेत.